रायगड जिल्ह्यातील सामाजिक चळवळीचे अधिष्ठान असलेल्या म्हसळे तालुका बौद्धजन समिती मुंबई ह्या संस्थेच्या वतीने एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ मोठ्या उत्साहात व ऐतिहासिक उत्सवमूर्तीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन दक्षिण मुंबईतील फोर्ट विभागातील बोरा बाजार येथील आर्य समाज हॉल येथे रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन ह्या वेळेत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रघुनाथ कांबळे यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात त्रिसरण पंचशील ग्रहणाने झाली. केल्डे गावाच्या उदयोन्मुख गायिका आयुनी संजय सुनील जाधव हिने आपल्या मधुर आवाजात वंदनगीत सादर करून सभागृहात भक्तीचा आणि प्रेरणाचा दरबार पसरविला. बौद्धाचार्य रवींद्र तांबे आणि पत्रकार विनायक जाधव यांनी प्रबोधनपर गीतांनी धम्मविचारांचा संदेश दिला, तर लहान बालकलाकार वेधा विनोद तांबे हिने चवदार तळ्याचा प्रसंग कवितेद्वारा सादर केला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या औचित्याने गुणवंत विद्यार्थ्यांचा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आणि समाजकार्यात मोलाची कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष चापडेकर आणि विनोद येवले यांनी केले, तर स्वागत समारंभाची जबाबदारी मुकुंद पवार आणि संदीप गोपाळे यांनी पार पाडली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट प्रतीक मोहिते, पत्रकार विनायक जाधव, वसंत मोहिते, पांडुशेठ जाधव, बौद्धाचार्य रवींद्र तांबे, राजा पवार, मंगेश तांबे, अनंत तांबे, राजेंद्र मोहिते आणि इतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. समितीचे माजी अध्यक्ष प्रकाश जाधव यांचे सुपुत्र विक्रांत जाधव यांनी भोजनदान केले. प्रतिनिधी पर्णवी मोहिते, Badlapur news, Badlapur.
रोवून गेला. मग हे धम्मचक्र फिरविले, हे धम्मचक्र फिरविले, त्याने एकाच बोटावर हे धम्मचक्र फिरविले, त्याने एकाच बोटावर माझ्या भीमाचं नाव गाजतय गाजतय साऱ्यांच्या ओठावर. माझ्या भीमाचं नाव गाजतय गाजतय साऱ्यांच्या ओठावर. कर्तव्याला तो चुकलाच नाही, कोणा पुढे तो झुकलाच नाही. कर्तव्याला तो चुकलाच नाही, कोणा पुढे तो झुकलाच नाही. चेतन भीमाच्या विज्ञानापुढे, माझे बंधू चेतन तांबे यांनी गीत लिहिलंय. कर्तव्याला तो चुकलाच नाही, कोणा पुढे तो झुकलाच नाही. चेतन भीमाच्या विज्ञानापुढे मनुवादी कोणी टिकलाच नाही. मग सभा गोलमेज गाजवली, सभा गोलमेज गाजवली, सभा गोलमेज गाजवली, टायक सुटबुट पोटावर माझ्या भीमाचं नाव गाजतय गाजतय साऱ्यांच्या ओठावर. माझ्या भीमाचं नाव गाजतय गाजतय साऱ्यांच्या ओठावर. जरी झाला कुणी मोठा, जरी झाला कुणी मोठा, गाडी बंगला न नोटावर, माझ्या भीमाचं नाव गाजतय गाजतय साऱ्यांच्या ओठावर. माझ्या भीमा.